आणि मी रात्री चिया सीड भिजत घातले होते आणि इथे मी एक ग्लास गरम पाणी घेतला, त्याच्यामध्ये मी लिंबू पण पिळला आणि चिया सीड टाकलं आणि एक चमचा तूप देखील टाकलं आणि मी हे पिणार आहे आता.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि health update अशी आहे की आता माझी हेल्थ चांगली आहे. ते कधी कधी असं होतं ना, निमित्त काहीतरी म्हणतं बघा, कावळ्याला बसायला आणि फांदीला मोडायला. म्हणजे आपण डॉक्टरकडे गेलो की असं काही एकदम करत नाही, नाही का, की बुवा असं काय केलं की लगेच बरे झाले, पण ते असतं. नो डाऊट की मी त्यांचे मेडिसिनचे ॲप्लिकेशन केले, परंतु हो, आजची माझी सकाळ जी लास्ट 3-4 सकाळसारखी दर्दनाक नाही आहे, मी दर्दमध्ये नाही आहे, तर ठीक ठीक आहे असं आपण म्हणू शकतो. आणि अजून बाकी सर्व बाकी आहे, इवन बेड आवरणंसुद्धा बाकी आहे. मी पहिले तर हॉट वॉटर थेरपी घेतली, ब्रश केला आणि चिया सीड वगैरे ते पाणी पिलं. आता कामांना सुरुवात करते. आणि हो, एक दोन ताईंनी माझ्या काळजीपोटीच सांगितलं की सगळ्या कामाला बाई लावून घे. माझे मिस्टर आणि माझा मुलगा दोघंही माझ्यावर प्रचंड चिडताय की तू बाई का नाही लावत. खरं सांगू तर मला असं वाटतं की माझ्या शरीराची पण काहीतरी हालचाल व्हायला पाहिजे. हां, मी दुसरं काही करत असते, मी बिझी असते, मग ठीक आहे ना. एक काळ असा होता जेव्हा मुलं छोटे होते, लॉकडाऊनच्या आधीचा, की बाईशिवाय तर शक्यच नाही. बापरे, एक दिवस बाईने सुट्टी घेतली तर खाली गार्डला 4 फोन करायचे की आमच्याकडे बाई पाठवा, आमच्याकडे बाई पाठवा. <clears throat> एका दिवसाचे तिला डबल पैसे द्यायचे आणि काम करून घ्यायचं. डिपेंडन्सी, ते दारोडा मला बोलायचं, म्हणजे मी असं म्हणेल डिपेंडन्सी होती. म्हणजे एक दिवस बाईने आली तर ते डबल पैसे देऊन दुसरी बाई अरेंज करून काम केलं जायचं, माझ्याच नाही तर प्रत्येकाच्या घरी. पण जसं मी की आधी मेन्शन केलंय की लॉकडाऊनमध्ये ही एक चांगली गोष्ट घडली की आपल्या ज्या कामाच्या सवयी आपण गेल्या होत्या, म्हणजे विसरलो होतो काम करायला, ते आपलं सुरू झालं. आणि तेव्हा जे काम केलं ना, मग त्याच्यानंतर असं वाटलं की नाही नाही आपण करू शकतो. आणि जसं की मी तुम्हाला नेहमीच सांगते की मी सर्वसाधारण कुटुंबातून येते, शेतकऱ्याच्या घरी जन्म झाला होता. आमच्याकडे तेव्हाही बाई नव्हती, आजच्या तारखेतही बाई नव्हती. आम्ही घरातलेच सोडून द्या, शेतातलेही सगळे कामं केलेले, कामाची प्रचंड सवय आहे. दुसरी गोष्ट आवड आहे, आवड असली की सवडही होते. आणि मागेही हैदराबादला 2 वर्ष माझ्याकडे तुम्ही जर बघत असाल तर फक्त झाडू पोछासाठी लावलेली होती हेल्पर, ते पण मला बॅक इश्यू आहे म्हणून. पण आता ते मॉपने वाकायची पण गरज पडत नाही आणि आम्ही तिघंच आहोत, खूप असं विशेष काम नाही.
घर माझ्या चुकीमुळे छोटं घेतलं गेलं आहे, त्याच्यामुळे खूप असं क्लिनिंगचे कामं नाही आहे. आणि मला असंच वाटतं की बाई लावेल तर मम्मी करू काय, माझ्या शरीराची हालचाल होणं गरजेचं आहे. प्लस मला स्वतःला काम करायला आवडतं आणि म्हणून मी हेल्पर लावत नाही. बघू पुढे, परंतु माझी आत्ता तरी लावायची इच्छा नाही. तर चला आता मी घरातल्या कामांना सुरुवात करते, घरातली कामं करून घेते.
आणि गॅसच्या ओटावर हे बघा, रात्री साफ केलेली घासलेली भांडी काचेची मी अशी साईडलाच ठेवते फुटू नये म्हणून. आणि ह्या कोपऱ्यामध्ये लागणाऱ्या वस्तू आहे, त्याचा की बराच पसारा वाटतो. इथे गरम पाणी व्हायला ठेवलेलं आहे आणि इथे आपले प्रशांतजी किचनमध्ये आलेले आहे कुकिंग करण्यासाठी. तर एक दोन दिवस केलं तर त्यांनाही मजा वाटली आणि त्यांना मी सांगत होते की करू नका, परंतु ते बोलले नाही नाही मी करतो, तू घरावरते ना तर मी करतो म्हणे. तर ते इथे नाश्ता बनवत आहे त्यांच्यासाठी. काय होतं ना, काही काही मुलांना किचनमध्ये बिलकुलच काम येत नाही. तुम्ही जर एक दोन व्हिडिओपासून बघत असाल तर प्रतीकने ना भांडी घासायला सुरुवात केली आहे. त्याला मी म्हटले का नको घासू, तो म्हणतो तू बाई लाव नाही तर मीच रोज भांडी घासेल. आणि कुठेतरी मी म्हटलं की नाही का आपली करीना जी आहे लॉ करते आणि तशी ती कायदे पंडितच आहे. जेव्हा लॉकडाऊन होतं ना, छोटी होती तेव्हा ती जस्ट तिची 10वी झाली होती, तर खूप डोकं लावायची की मी झाडेल आणि भैया पुसेल, मी भांडे घासेल तर भैया लावून देईल. आणि आपलं असतं ना, आणि बरोबरच आहे, मुलांनी पण सगळे कामं केलेच पाहिजे नाही का. आपण सुरुवात आपल्या घरापासूनच केली पाहिजे. आपल्या घरात जे पण मुलं आहे त्यांना आपण घरातली कामं करायची सवय लावलीच पाहिजे, म्हणजे पुढे जाऊन त्यांना अडचण येणार नाही. तर तसं प्रशांतजींना येतं तर छान वाटतं. प्रतीकला कुकिंग काहीच करता येत नाही, तर मला कधी कधी वाटतं की आपण त्याला थोडंफार बेसिक शिकून द्यायला पाहिजे कुकिंग नाही का. म्हणजे कधी वेळ आली तर अडून बसायला नको का बुवा, उद्या पुढे लग्न झाल्यावर म्हणा किंवा असं आता सध्या जसं मी असतानाही म्हणा, कधी वेळ आलं तर काहीतरी बनवून खाता आलं पाहिजे. तर प्रशांतजींची खूप छान गोष्ट आहे ती. पोहे नाही, त्यांनी मुगाची उसळ बनवली इथे कोरडी, हे बघा किती झणझणीत. आणि इथे मी गूळ कापून घेतला, प्रतीकला गूळ आणायला लावला, त्याने छोटी भेली आणली. ती प्रशांतजी बोलले की 1 किलोची आणायची. आणि इथे प्रतीकचं ड्रिंक आहे आलं.
मॉर्निंग स्किन केअर वगैरे करून झालेलं आहे. आणि आज चक्क ठाण्यामध्ये मला एकदम असं नाही का उन्हाळ्यामध्ये कसं ऊन पडतं असं मस्तपैकी बाहेर ऊन पडलेलं आहे. परंतु हे ऊन पडण्याआधीच माझी जी सवय आहे, मी मंथली आम्ही जे पांघरायला ब्लँकेट्स वापरतो ते मी महिन्यातनं एकदा धुतेच. तर मी आमच्या हां तिघांचे धुतले गेले, नाही चौघांचेही धुतले गेले. तर आज असं ऊन पडल्यानंतर असं वाटलं अरे आपण आज धुवायला हवी होते, पण नाही, ते पण असे आहे की ते वाळून गेले, ऊन नव्हतं तरी. तर चला आता स्किन केअर केलं गेलं, आता देवांची पूजा वगैरे करून घेते.
सद्गुरुनाथा जोडते
आणि इथे मी केलेली आहे शेपूची भाजी मुगाची डाळ घालून, जे की खायला छान लागते, परंतु मी नाही खाणार. नागलीच्या भाकरी, आता आमच्या घरात नागलीच्याच भाकरी बनवल्या जातात प्रशांतजी आणि प्रतीकसाठी. आणि इथे माझ्यासाठी खिचडी बनवली मी पिवळी, परंतु मी त्याच्यात मिरचीचा बिलकुल वापर नाही केला आहे. जिरं, मोहरी, कोथिंबीर आणि लसूण असं टाकून ही तुपात फोडणी देऊन पिवळी खिचडी केली माझ्यासाठी.
सगळे कामं करू शकते, मी काय हे सगळे कामं करायचे? तू
बघा, ज्या लोकांना प्रतीक खूप गुणाचा वाटतो ना गाईज, बघा हा.
जे काम फोनवर बसून तू केपेबल आहे करण्याच्या, त्याच्यावर, एक्सक्यूज मी, त्याच्यावर तू माझ्यावर डिपेंडेंट नाही राहिली पाहिजे, इंडिपेंडंट राहिली पाहिजे, म्हणून मी असं बोलतोय.
बरं, हे तुझ्या वडिलांनी तुला दिसतंय का सोफ्याच्या आजूबाजू सगळीकडे तुला डॉक्युमेंट, फाईल, पेपर, हे म्हणजे बरं त्यांचं म्हणणं असं असतं की तू आवरते आवरते, मग काय म्हणजे घरभर फैलावून ठेवायचं का मी पेपर? आणि त्यांनाही काय म्हणू, तुझे म्हणून इथे हे डॉक्युमेंट काढण्यात आले, त्यांना तू टच सुद्धा नाही केलंय.
काढेल मी नंतर.
कधी काढशील?
आता मला साईटवर जायचंय.
एवढं उन्हाचं?
हा, तिथं काम आहे.
जा मग काम कर हं बेटा. किती सकाळी सकाळी माझं लेकरू साईटवर चाललंय गाईज, तुम्ही टाइम बघू शकता, एवढ्या सकाळी सकाळी लेकरू चाललंय.
एक मिनिट, माझी तिथं जायची गरज असेल तेव्हा मी जाईल ना, मी उगाच कशाला जाऊ.
ठीक आहे, okay, bye bye, see you.
bye.
मी ही गोष्ट आज पहिल्यांदाच रिअलाईज केली असं नाही, खूपदा केली आहे. घरातले माणसं जे असताना पुरुष मंडळी काय करता, काही शोधण्याच्या याच्यामध्ये इतका सगळा पसारा करून ठेवता आणि चालले जाता, त्यांना काही फरक पडत नाही, त्यांना माहिती ही आवरून घेते. असंच काही प्रशांतजींनी डॉक्युमेंट शोधायच्या याच्यामध्ये घरामध्ये आज इतका ठिकठिकाणी वेगवेगळे सेट करून सगळा सोफ्यावरती इकडे तिकडे पसारा करून ठेवलाय. पण मी आज ठरवलंय की हे काय उचलायचं नाही, कारण का माहिती आहे का, ते मला काय ब्लेम करता कंटिन्यू की वस्तू लपवण्यात तू एक्सपर्ट आहे, वस्तू लपवते वस्तू लपवते. म्हणजे आपण काय यांनी काही बी बाहेरून आणलं तर मग ते आपण असंच ठेवू का बर? बरं आपण जर ते उचललं नाही तर आपल्याशिवाय कोणी येणार आहे का उचलायला? आणि घराची काय अवस्था होईल ते वेगळंच. पण मी आज ठरवलंय घर बघायला कोण येत नाहीये आणि त्याच्यामुळे त्यांनी जे पण डॉक्युमेंट पसरवलेले आहे ना, कशालाच हात लावायचा नाही. ते स्वतः जेव्हा म्हणतील की काय बो आहे, तेव्हा मी त्यांना विचारेल काय बो आहे असं. <laughs> आणि हो, मागे एक दोन वेळेस म्हटलं ताई तू तो बुवा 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 म्हणते, काय माहिती ते येतच माझ्या तोंडामध्ये.
आणि बाकी हां, आता संध्याकाळची वेळ झाली आहे, 5 वाजले, तर मी आता शिवलीलामृतचा अध्याय वाचायला बसली आहे. हो, कालपासून मी शिवलीलामृत पारायणाला सुरुवात केली. पहिला आठवडा गेला माझा. ॲक्च्युली मला ना मंगळवारपासून वाचायचं होतं, म्हणजे मी ठरवलं होतं की मंगळवारी आपण सोमवारचेही 2 वाचून घेऊ, म्हणजे तो या आठवड्यात पण आपलं एक पारायण होऊन जातं. परंतु काही यात प्रकृतीच्या याच्याने की काय मला त्याचा विसरच पडला, तर एक आठवडा गेला माझा. पण कालपासून मी शिवलीलामृतचं पारायण सुरू केलं आहे. रोज 2 अध्याय वाचायचे. काल पहिला दुसरा झाला, आता आज तिसरा चौथा अध्याय वाचून घेते आणि मग ते वाचेपर्यंत आहेच परत आपल्या संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ, नाही का. चला आता अध्याय वाचून घेते. आहे माझं जेवण. मी मीठ मिरची बिलकुल घेत नाही आहे. 2-3 आज तिसरा दिवस आहे. दूध भात, दही भात आणि असंही मला दुधाचे प्रकार आवडतात, तर इथे मी दूध भात घेतलेला आहे जेवणासाठी माझ्या. एक निर्णय घेतला आहे, तुम्हाला माहिती आहे का?
काय?
तुमच्या लेफ्ट साईडला जे डॉक्युमेंट तुम्ही असे रचून ठेवले ना घरामध्ये जागजागी, या सेंटर टेबलवर सेपरेशन केलंय तुम्ही, ते मी उचलणार नाही आजच्या तारखेत.
नाही, मी रात्री उचलणार.
उचलणार आहे का? पक्का? नाही तर तुम्हाला उद्या हे ॲज it is दिसतील.
रात्री तुला गायब झाले दिसतील ना.
बरं, मी गुळाचा चहा कसा केला होता सकाळी?
मला गुळाचा चहा तू कधी दिलाच नाही आज.
बापरे, मलाई टाकून बघा ना. तुम्ही मला विचारलं तुझ्या चहात आहे का मलाई. तुम्ही कोरडी उसळ बनवली बघा स्वतःसाठी.
हा. तो आजचा दिवस होता का?
हो, आजचा दिवस होता. मग तुमचा मलाई टाकलेला चहा पिला गेला होता ना?
कशाला मी दुपारी केला परत यार?
बरं, केला तर केला, काय टाकून केला?
मलाही शिवाय तर मी गुळाचा चहा पिऊ नाही शकत.
ती खाली थोडंसं माने खाली बघायची ना थोडीशी मलाई.
नाही.
हा, मस्तपैकी मलाई मार्के हे प्रशांत आपले चहा पिता. आता कार्यक्रम लावतील महाराष्ट्राची हास्य जत्रा किंवा मग ABP माझा.
नाही, ABP माझा बघेल.
हां.
मला काहीतरी उत्तराखंडमध्ये खूप प्रचंड असं झालंय मिशाप असं कळलंय टेलिफोनिकली की ढग फुटला आहे तिथं.
अच्छा. हां.
तर ते कन्फर्म करायचंय मला काय झालंय.
हां, कन्फर्म करा, कारण की अशा फेक न्यूज येत राहतात. जसं तुम्ही
ते फेक नाही ती न्यूज ती
नाही नाही करा बुवा असं तुम्ही, नाही तर मग FBवर वगैरे बघून घेता आसरानी गेले, तुम्ही पण लगेच श्रद्धांजली वाहता त्यांना.
गेले ना, मग ते गेले ग, नंतर गेले ना.
हो का?
हां.
अच्छा, ठीक आहे, बघा मग बातम्या. अच्छा, म्हणजे तेव्हा त्यांची कंडिशन सिरियस होती का?
हां, हॉस्पिटलवाल्याने डिक्लेअर केलं.
हां.
तुला आठवतं का आपल्या त्या विष्णू पंतांचं कसं? हां, तसंच सेम, म्हणजे डिक्लेअर करतात आणि डॉक्टर लोक कन्फ्युज असतात.
हो, माहीत होतं की. शेवटपर्यंत वाट बघता, हार्ट चालू असतं तोपर्यंत.
हम्म. म्हणजे आपल्याला मग कळत पण नाही खरंच एक्झॅक्ट कधी गेले.
हम्म.
असं होतं ते, जेव्हा कोम्यात जातो माणूस ना, तेव्हा त्याचं काही खरं नसतं.
हम्म. देवाने केला तर केला चमत्कार बुवा असं.
हम्म.
आपण जसं मिलिंदसाठी बघत होतो, मशीन दाखवत होतो आपल्याला, पण आपण बघत होतो करेल देव चमत्कार, पण काही नाही केला.
इथे मी कढाईमध्ये हिरव्या सालीच्या मुगाची डाळ बनवते, जी मी कुकरमध्ये शिजवून घेतली आहे. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये 8-10 कढीपत्त्याची पानं, जिरं, मोहरी, लसूण टाकलं आणि हे छान परतल्यानंतर कांदा ॲड करेल मी याच्यामध्ये. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टमॅटो पण ॲड करू शकता. टमॅटो टाकल्यानंतर टेस्ट अजून छान लागेल, परंतु प्रशांतजींना टमॅटो आवडत नाही, त्याच्यामुळे मी टमॅटो ॲड नाही केला. कांदा छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद आणि लाल तिखट टाकलं. आणि हो, तुमच्या सगळ्यांच्या सांगण्यानुसार आणि मी स्वतः पण हे रिअलाईज केलं की आम्ही खूप स्पायसी खातो, तर मी असंच ठरवलं आहे की मी जेवणातच आता तिखट टाकणं प्रमाण कमी करेल. परंतु आजही मला असंच वाटलं जास्त झाल्यासारखी मिरची, परंतु प्रशांतजी बोलले नाही तिखट नाही आहे. ही हिरव्या सालीची मुगाची डाळ शरीरासाठी खूप चांगली असते. फ्रेश कट केलेली कोथिंबीर मी ॲड टाकली आणि छान बारीक गॅसवर आता ही डाळ उकळू देईल आणि जेवायला वाढल्यानंतर मी तिच्यामध्ये साजूक तूप वाढेल, म्हणजे खायला ती अजूनच टेस्टी लागेल. हे बघा डाळ आणि भात आणि
मस्त कोबीची भाजी बनवली होती प्रतीकसाठी. प्रतीकचे भांडे वगैरे घासले गेले.
प्रतीकचे भांडे.
<laughs> प्रतीक आता हळूहळू प्रॅक्टिस नाही, म्हणजे मी असा विचार केला, प्रतीक तू आहे ना खूप पोहोचलेला आहे, हां, तर आहे ना तुला असं वाटतं म्हणजे
म्हणजे तुला मी असं करून देतोय की मी लग्नाच्या आधी पण भांडे धुत होतो, लग्नाच्या नंतर पण.
हा हा
मला माहिती होतं तुला असं वाटेल, पण असं काही नाही होणार. मी फक्त करतो कारण की तू मेड नाही लावली, लाईफ टाईम तुझ्याकडे मेड राहिली या कामांसाठी.
की
सेम विथ जर नेक्स्ट डे कोणी आलं आपल्या फॅमिलीमध्ये मेंबर आणि तिला सवय नसेल तर मी करेल, पण मी मेड ठेवेल.
हा गाईज तुम्ही बघून घ्या याला टाक.
लगेच स्थळ वगैरे नका पाठवू. आणि
तर मी ॲक्च्युली खूप असं मोठं भांडं नाही भरलं आहे, पण हो 2 वाट्या भरल्या या आणि जास्त नाही ठेवत मी. तर मला याचं तूप करायचं आहे आणि मी हे काढून ठेवलं होतं आणि विसरून गेले लिटरली. आता रात्रीचे 11 वाजत आले, पण मी आता हे करून घेते तूप.
आणि हे जे माझ्याकडे बीटर आहे हे मी नाशिकला राहत असताना घेतलं होतं. केक बनवण्यासाठी मी घेतलं होतं. हो, मी एक दिवसाचा केकचा क्लास केला होता, केक बनवायचं शिकायचं. आणि सुरुवातीला ज्यावेळेस मी शिकली, ते शिकल्या शिकल्या असताना आपल्याला थोडंसं, तर मी रोज म्हणजे केक बनवायची, नाही तर ब्राउनीज बनवायची, बरेच वेगवेगळे प्रकार बनवायची नवीन नवीन. आणि ते थोडे दिवस माणसाला असतं नवीन शिकल्याचं, नंतर मात्र मग मी बंद केलं बनवणं. आणि परंतु हो, ह्या बीटरचं मी जसं म्हटलं त्याप्रमाणे तूप बनवण्यासाठी मला छान असा उपयोग होतो. लिटरली 5 मिनिटामध्ये लोणी निघून जातं.
2
छोट्याच वाट्या साय होती माझ्याकडे, तरीसुद्धा बघा किती सगळं लोणी निघालं आहे आणि तेही अगदी 5 मिनटामध्ये बीटरच्या हेल्पने. तर मी आता हे लोणी कडवून घेणार आहे, तूप बनवून घेणार आहे, गॅसवरती ठेवते. आणि हो, हे भांडं माझं तूप बनवण्याचंच आहे म्हणून ते तसं दिसतं. तर तूप कडवल्यानंतर मी काय लगेच ओतून घेते, नाही तर मैत्रिणी परत म्हणतीलच तुम्ही चांगल्यासाठीच सांगाल नो डाऊट की हे ॲल्युमिनियमचं पातेलं आहे ते वापरू नको वगैरे. पण मग तूप कडवताना भांडे जळतात ना, म्हणून मी हे जे पातेलं माझ्याकडे होतं हे मी फक्त तूप कडवण्यासाठीच याचा वापर करते.
सगळं आवरून झालंय, तूप कडतंय म्हणून मी थांबले किचनमध्ये. प्रशांतजींनी मला आवाज दिला आणि मग मला काही लोकांचे डान्सचे रील दाखवत होते. ते म्हणतात की पुरी दुनिया पागल झाली म्हणे, लोक काही करताय. म्हणजे एक असतं ना की काही गोष्टी आपल्याला बघितल्यावर आता आपल्याला अधिकार नाही, ज्याची त्याची मर्जी, मी तर ह्याच मताची आहे. हो, काही गोष्टी खूप चुकीच्या घडताय <laughs> पण नाही, मला असंच वाटतं की ज्याला त्याला स्वतःचं कळलं पाहिजे नाही का, आपण काय बोलायचं नाही का, कोण काय करतंय वगैरे, डान्सचे व्हिडिओ वगैरे कशा पद्धतीने. तर बघा ना, म्हणजे आज मला खरं सांगू तर आज मला टचवूड म्हणजे टचवूड मला आज काही विशेष त्रास झाला नाही आहे. जो पण काही मी तेच म्हटलं की आपण 2-3 दिवस किती टाळत होतो दवाखान्यात जायचं की नाही नाही मला खूप मी पेनमध्ये, आता नाही जायचं, आता नाही जायचं. आणि झालं ते असतं ना कावळ्याला बसायला आणि फांदीला मोडायला, असंच काहीतरी. म्हणजे गेलो आणि त्यांचं एक मेडिकेशन अप्लाय केल्यानंतर मला बऱ्यापैकी रिलीफ वाटला, जे की आम्ही ऑलरेडी बरेच घरच्या घरी म्हणजे बरेच मेडिसिन ज्याचं प्रशांतजींना नॉलेज आहे किंवा जे आम्ही अदरवाईज यूज करत होतो ते केलेच होते. पण चला, आजचा दिवस माझा चांगला गेला, मला आज काही विशेष त्रास झाला नाही किंवा जे काही झालं चांगलं झालं. आणि अजूनही मला मैत्रिणी कमेंट करताच आहे, ट्रीटमेंट सुचवत आहे, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांची मी खूप खूप आभारी आहे. तर आता तूप कढेपर्यंत मला इथेच थांबावं लागेल, थोडं गॅस मोठा करून तूप कडवून घेते आणि मग जाते झोपायला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.
आणि मला तर गाईचं तूप खायचाच सल्ला दिला आहे बऱ्याच जणींनी, परंतु ही जे तूप आहे म्हशीच्या दुधाच्या साईपासून बनवलेलं आहे. दूध खूप छान असतं, डेअरीमधनं आणता प्रशांतजी, 94 रुपये लिटर असतं, परंतु दूध खूप थिक असतं आणि त्याची साई बऱ्यापैकी जाड असते. पण प्रशांतजी आणि मी आम्हाला दोघांनाही गुळाच्या चहामध्ये साय टाकून प्यायला आवडतं. हो, मला बऱ्याच मैत्रिणींनी हाही सल्ला दिला की तुम्ही गुळाचा चहा पिऊ नका, तर रोज मी प्यायचा नाही असं ठरवलं आणि पिला तरी क्वांटिटी एकदम कमी. मी खूप जास्त क्वांटिटीत चहा प्यायची, तुम्ही तर बघायचा पूर्ण मोठा असा काचेचा तो मगसारखा कप आहे तो भरून प्यायची, पण आता मी एकदम नावाला थोडासा प्यायचा असं ठरवलं. तर एवढ्याशा दोन छोट्याशा वाटी साईमध्ये तुम्ही बघू शकता इथे जवळजवळ पावशर दीड पावशरच्या वरती तूप बनून तयार झालेलं आहे. मी ते दोनदा गाळून घेतलं. ती जी बेरी असते ती गाळणीतून चाललीच जाते खाली बारीक बारीक, म्हणून मी इथे दोनदा ती स्ट्रेनरने गाळून घेतलं तूप.